हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर इकडे बघू शकता तुम्ही, ज्योती पाटील आपल्यासोबत आहेत आणि इकडे इकडे माझे मिस्टर आहेत आणि इकडे आमचे ओलावाले. तर
कंटाळा येते का रोज रोज तेच तेच बोलून?
अं, नाही, अजिबात नाही कंटाळा येत.
अजिबात नाही, सवय झालेली आहे, सवय झालेली आहे.
कुठे आता कुठे जरा सवय झालेली आपल्याला. हा हा. तर चला, आपण निघतोय आता दर्यादारी रेस्टॉरंटला.
आणि
तर तिकडे आपल्याला सर्वेश दादांनी बोलवलेले आहे आज आणि खूप मस्त मस्त आपल्याला काहीतरी नवीन बघायला भेटेल आज आणि काहीतरी नवीन करायला भेटणार आहे. आम्ही आता लगेच सांगत नाही काय करायला भेटणार आहे ते. तर चला, आता आपण तिकडे गेल्यावरती भेटूया. तर सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या दोघींकडनं. दादा, तिळगुळ आणलं का नाही?
तिळगुळ मी आणलेत आणि बनवलेत, पण नेहमी नरम होतात, पण दोन हजार पंचवीस मध्ये तिळगुळ कडक झालेत वाटतं.
कडे का तर कोणाची गोड बोलायची सवयच राहिली नाही ना, कुठली सवय.
तर मी आता सवय नाही राहिलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये तुटली आणि दोन हजार
आणि जे आता मी आठवण करून दिली तेव्हा बॅगेतनं ते निघालेत. आता मी तर बनवलेच नाही, कारण की मी नाईटला होती जॉबला.
आता तर हा घे तिळगुळ आणि गोड गोड बोल आणि खा.
त्याच्यानंतर नाही, मी गोड गोड नाही बोललो, मी भांडेन रोज.
नाही तू खा पहिले, चावतं का बघ.
या तुम्ही खा पहिला.
नाही मी खाल्लं, तू खा.
हाऊस खा आता.
नाही तू खा.
नाही नाही, खा खा हाऊस.
भाऊ हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बघला, माझा मान नाही ठेवत ती, तिलगुळ खात नाही. या लवकर.
अजून एक देऊ का? हे घ्या. अच्छा त्याला देताय. चावला मला चावला, कारण मी मजबूत आहे, मीच नाही माहिती.
चावला चावलं.
ठीक आहे
तर चला, तुम्हाला सगळ्यांना द्या, द्या ना सगळ्यांना.
दिलं. आता त्यांना पण देऊ.
हा, म्हणजे खातील ना.
हा घ्या तिळगुळ आणि नेहमी आमच्याशी गोड बोला. आमच्याकडे अपेक्षा ठेवू नका गोड बोलायची. म्हणजे तुम्ही असा प्रयत्न करता का या दोघी जणी गोड बोलतील असं सांग, ज्यांना जायचंय त्यांना कळलंय इशारा, पण आमच्या तोंडात गोड निघत नाही, आम्हाला सहन होत नाही खोटं बोलायला, आणि मग नंतर लागतात शिव्या.
मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा. बस स्टॉपला आहे का?
ते बाजूला.
अरे कुठे दिसतो?
हा
हा, दिसतो. तो खाम.
आता इकडे असेल.
तर चला, आता जाऊया आपण आपल्या रेस्टॉरंट मध्ये. तर बघू शकता, दर्यादारी फॅमिली रेस्टॉरंट. खूप सारे बॅनर्स बघितले आपण. तिथे ज्योती मॅडमचा फोटो. अरे हा, इकडे पण फोटो आहे. हा मस्त वाटतो ना
हा मस्त आहे बघ.
दर्यादारी रेस्टॉरंट.
चालेल चप्पल काढून बाहेर.
होय बाई.
होळी. अशी दाखवा इथे.
आगरी बोला, अरे वा भारी हो. ए तिळगुळ घ्या. फोटो आम्ही काढू पण नक्की या एकोणसाठ रुपयामध्ये थाली आहे. आम्ही आधीच बुक केले. एक एक काढू. थांब ना, एक एक काढू. भाऊ घ्या. चला गो, जाम कसाला आली मला. आवरा म्हणायचं आपलं पण करता ते.
बाबा बाबा, मला तर असं वाटतं होरीनच बसल्या मी.
आता होरीन बसलीस ना, आता मावरा होरीन बसून शिका. चल ये दादू जवळ.
एक दोन तीन चार पाच. सर्वेश दादाने आम्हाला पाचशे रुपये दिलेले आहे आणि आम्हाला चॅलेंज दिले का तुम्ही या पाचशे रुपयामध्ये किती आगरी वस्तू घेता. तर चला बघूया आणि हे आपल्याकडनं कसं संपतात ते पण बघूया आपण. चला निघू.
आणि विषय असा आहे, आगरी कोळी भाषेतच बोलायचं आहे. मस्त आहे, काहीतरी नवीन.
तुम्ही ना असं मागे राहा, म्हणजे मला दिसून दिसले नाही पाहिजे तुम्ही. आगरी मसाला भेटतोय का? म्हणजे आगरी यार दुकान ते- ते- एक काम करते, मारवाडीचं दुकान ते वाचा आहे ना माझं. करतोय, चालू आहे, चालू आहे.
बोलायचं काय पहिला सांगतो.
काही नाही, मी सांगतो इथे इथे येऊन पहिल्यापासून हा कुटुंब आहे ना, हा ब्राह्मण कुटुंब आहे.
हा, जागा इकली, राब इकला, खासरी इकली, अशी कोणची लग्न केली नाही आम्ही.
तो असा पाहिजे पॉइंट मला. का जागा विकूनशी लगीन केला नाही.
हा का? लगीन करतात ते आमच्यासाठी होती.
वाटतं का तुम्हाला का आपण कुठल्या तरी ब्राह्मण समाजाच्या इथं आलेलो आहोत? असं वाटतं का आपल्या आगरी समाजांच्या घरांच्याच एक माणसाच्या जवळ आल्या आणि असं भारी गोठा, आणि गोठा पण एकदम साफ सुथरा ठेवली द्यावी.
नाव सांग आपल्या सगळे गायांची नावं सांग. यो सांग.
आपल्या पोराला बोला.
अनु जवळ जा ना, लांबशा कला जवळ जा, लांबशा कला सांगते.
सावडी, वर्षा, शारदा, तनू, रमा, गोपाळ, गौरी.
ही नावं तुम्ही ठेवलीस का बाला? कोणी ठेवलीत?
नाही बाबा, काय काय बाबांनी आणि काय काय मी आणि काय काय आई.
मला काही काय बोलतो बाबांनी ठेवली, पण भारी नावं ठेवली आणि सगळ्या गाई पण त्याला ओळखतात.
तो पण बघ ना कसं बोलतो एकदम मस्त.
कळलं का?
या याचा ना बाप तशी पोरं म्हणून.
एक्सरे करला तर डॉक्टरनी सांगले गॅप आले. मी सांगितलं तू गॅप येईल का ऑपरेशन काही करू नको, आठ दिवस मी सांगतो तो दवा कर. तर कर बरं शेण घे गाईचा, गोमूत्र घे, न ज्या गॅप सांगले ना त्या लाव. चार दिवस लावल्यावर गॅप गेली, डॉक्टर इतरायला लागला काय औषध केला.
औषध काय केला
वा भारी ना.
आता तो सगळ्यांना सांगते ना या नेते गोबरांच्या.
पण तुम्ही ही बात बरोबर सांगितली, ज्यांना पण गॅप झाला असेल बाबांनी सांगितलेला संदेश ऐका ना उपाय
त्या उपाय करा.
हा
करा.
अरे पण आपल्या गाईचं शेण तेवढं औषधी पण आहे ना.
हा काय
पण आपण गाई ठेवल्या ना का आता
औषधे पण आहे मग.
आता गाई नाही ठेवलं जिथे शेण भेटेल तिथं जायला लागेल आपल्याला.
शेणासाठी?
आता गाई नाही आपल्या गाड्या आल्या गाई विकायची.
हा हा आता कसं बोलत
कसं बोलले मी आगरी पण बोलतो, कोली पण बोलतो
कोणी पण बोलता
ना, आपली लोक भेट करतात.
दोन्ही कॉम्बिनेशन बरं आहे. तू आगरी
हे आता काय केलं?
चला आता.
बघ ना घेऊन आले बाबा आमच्यासाठी आणि बाबा बोलत दादांना दाखवतो.
काय
बाबांनी आमच्या दोघींसाठी बघू शकता मस्त की भारी भारी असा
घरगुती आहे
घरगुती आणि आपल्या सत्तावीस.
आगरी कोळी मसाला घेऊन आले बाबा. बाबा thank you, पक्के पक्के आभारी आहोत तुमचे आम्ही.
गरम आहे, बंद करून ठेवू.
हे फोटो घ्या एक आमचा.
हा मग सगळे उद्या मग आपण ती व्हिडिओ घेऊ.
सगळे होत्या. हा त्याला काय बोलतात
माहिती नवीन विषय.
सांगू आपण, थांबा एक एक सांगूया.
हा मेन थाली ही बागडा थाली आहे, ती पापलेट थाली आहे.
फोटो पण घ्या.
आयुष्य जाम भारी आहे,
फक्त मावरा खायला दर्यादारी न्यायला पाहिजे.
ते पण काय होडीमध्ये
तर दर्यादारीमध्ये ऑफर चालू आहे,
सतरा ते एकोणीस तारखेपर्यंत आणि थालीची किंमत आहे फक्त एकशे एकोणपन्नास.
तर मग आम्ही आलो, तुम्ही पण नक्की या.
थालीचे. अगं आणू यो नारळ का बांधलं का असं ग?
अग यो नारळ पण याच्यानं क्रीमी चिकन.
काय बोलतस?
चल मग खायचं काय?
हो
चला आता नारळांचा आता डिश मध्ये टाकू. ही आहे मलाई, यो मलाईचा chicken
chicken
Creamy creamy chicken.
बघा, खाऊन बघा आता कसा लागते ना सांगा.
ही स्पेशल डिश आहे आता.
चला, तू पण घे मग.
मी मलाई खातो.
हम्म.
एक नंबर मस्त झालंय.
माझ्या तोंडाचं पाणी सुटून मोकळं झालं, एवढे भारी टेस्ट आहे खरंच.
क्रीमी चिकन याच्यामध्ये एक नंबर आहे आणि याच्यामध्ये नारळ आहे, बाजूला पाणी.
सगळ्यांना सगळ्यांना आवडलेली डिश आहे.
तर हे क्रीम टाकलं तुम्ही.
हे
सर्व दादा, ही डिश तुम्ही कुठून आणली?
ही डिश आपण बनवलेली आहे. खरं तर कसं असते माहिती आहे, काहीतरी लोकांना वेगळा लागते, तर मग आपण नारळ, आपला आगरी कोल्यांचा नारळ असते पण सुका असते, आपण सुका वापरतो खोबरा.
हम्म.
मग आता यो मलाईवाला नारळ कोणी खाल्ला नसेल तो आपण यो मलाईवाला, ते पण चिकनचे बरोबर तिखट पण आहे का, झणझणीत आगरी फ्लेवर पण आहे याच्यात.
चिकनच्या बरोबर तिखट पण आहे, स्पायसी आहे.
असा नाही की तुम्हाला वाटेल गोर गोर आला, आगरी फ्लेवर पण आहे.
यो खावायला यायचं असेल तर तुम्हाला दर्यादारी रेस्टॉरंटमध्ये यावं लागेल.
आणि लय भारी टेस्ट आहे याची मस्तपैकी. याच्यामध्ये तिखट पण आहे, गोड पण आहे आणि प्लस क्रीमी पण आहे.
ना असं नका बोलू खोटा खोटा असं वाटेल लोकांना.
नाही नाही, रिअल आहे.
सांगा, खाऊन बघा, नाही आवडला तर बिंदास मेसेज करा.
खरा खरा आहे का? हो बरोबर आहे. खाऊन बघा आणि मग कमेंट मध्ये नक्की सांगा कसा वाटला.
क्या बोले हो, कब से हो? बचपन से हो क्या? <laughs> भाऊ आहे तो.
पण अजूनपर्यंत तुझा म्हणजे ती वेळ आली नाही.
झालं नाही, आली नाही.
म्हणजे भिवंडी आम्ही आमचा लोक मराठी पण आहे, आगरी पण
अशा प्रकारे खूप भारी असा मस्त वाटला आम्हाला. सर्वेश दादा, तुझा चॅलेंज खूप मस्त होता आणि तो लोकांनी ऍक्सेप्ट पण केला आणि त्याच्याबद्दल आपल्याला प्रतिसाद पण भरपूर छान दिला.
ना. ये दोघींचा आभार, कारण की आवरा जास्त पेराव करून, आवरा मोठा पेराव आपला आपली संस्कृती जपून आपण केलेला आहे. काय आपण लाजलं नाही का या दोघी काय झालं नाही, उलट या दोघींकडे सगळ्यांच्या नजरा होत्या, म्हणजे वाटल्या बाबा आपल्या कोलीन बायान आता, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे ती, ही जपली पाहिजे आपण.
आम्ही नाही लागत आहे. हा.
नुसता फॅन्सी ड्रेस साठी नाही का, तर यो आपला अभिमान, यो आपला आपली संस्कृतीचा मान हे आपण समजूनच केला पाहिजे.
नाही. आणि इकडे आपल्याला माझे एक अजून एक पार्टनर सेम नावाचे, म्हणजे इकडे अनु नाव तर कोण बघेल असं होत होतं आम्हाला.
अनु.
म्हणजे दोन्ही अनु आहे, म्हणजे अनुराग आणि अनुराधा.
हा, दोन्ही. हा, अनुराधा. आणि इकडे माझे मिस्टर आणि इकडे दादाचे सगळे सहकारी. तर अं, खरंच दादा thank you आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल आणि खूप छान वाटला आणि टेस्टी जेवण होता.
हम्म.
मी नक्की एक दिवस माझ्या फॅमिलीला घेऊन इकडे येणार.
या सगळ्यांनी या.
तर अं,
आगरी खावाचा असेल तरी बी या, चायनीज खावाचा असेल तरी बी या, वेगळा काहीतरी खावाचा असेल तरी बी या, पण एकदा जरूर या.
तरी पण या, तरी पण या या. तर चला आता मी निघतोय. मी ब्लॉगला इथे सेंड करते. अशाच नवनवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा. तोपर्यंत बाय.